लोहगाव परिसरातील अनेक नागरिकांची पाडलेली घरे पुन्हा बांधून देण्यात यावीत या मागणीसाठी बहुजन भीमसेनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला होता. लोहगाव ग्रामपंचायतीच्या वतीने गावातील काही बेघर मागासवर्गीयांना शासकीय योजनेतून घरे बांधून देण्यात आली होती, पण काही काळानंतर ही घरे नियमात बसत नसल्यामुळे पाडण्यात आली. घरे पाडल्यानंतर संतप्त लोकांना शांत करण्यासाठी नवीन घरे देण्याचं आश्वासन देण्यात आलं, परंतु अद्यापही यावर कुठलीही कारवाई करण्यात आली नाही. मागासवर्गीयांना तातडीने घरे बांधून देण्यात यावीत या मागणीसाठी असंख्य महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला होता.
आजचा जो हा मोर्चा काढण्यात आलेला आहे तो मोर्चा लोहगाव येथील हरणतळे वस्ती हे मागासवर्गीयांची वस्ती होती तिथं, आणि त्या ठिकाणी इंदिरा आवास घरकुल योजनेअंतर्गत 42 लोकांना त्या ठिकाणी घरं बांधून देण्यात आले होते ग्रामपंचायतीच्या वतीने. आणि 1992ला ते घरं बांधून देण्यात आले होते, परंतु 1997ला लोहगाव महानगरपालिकेमध्ये हे झालं, म्हणजे सामील झालं. आणि 1997ला लोहगाव महानगरपालिकेत गेल्याच्या नंतर महानगरपालिकेने 1998ला कुठलेही नोटीस न देता त्या मागासवर्गीयाचे 40 घरं ते सर्व कामाला गेले असताना तिथले लोक मागासवर्गीयाचे 42 घरं उद्ध्वस्त करून टाकले बुलडोजर लावून आणि त्यांना बेघर केलं. ते सैरा वैरा इकडे तिकडे धावत पळत सुटलेले आहेत. काही काही घाबरून म्हणजे त्या ठिकाणी एक म्हातारीचा अंत सुद्धा झालेला आहे. गेल्या 5 वर्षापासून आम्ही हा प्रश्न या कलेक्टर कचेरीवर मोर्चा आणून आंदोलन करून उपोषण करून त्याचप्रमाणे महानगरपालिकेवर मोर्चा नेला होता, परंतु हे लोक कुठलीही दखल घेत नाहीत, ठोस असा आम्हाला हे देत नाहीत, म्हणजे कारण देत नाहीत. ते महानगरपालिकेकडे म्हणजे महानगरपालिका ग्रामपंचायतीकडे पाठवते, ग्रामपंचायत महानगरपालिकेकडे पाठवते आणि कलेक्टर कचेरी महानगरपालिकेला नोटीस देते आणि ग्रामपंचायतला देते. अशा प्रकारे आम्हाला इकडून तिकडं तिकडून इकडं पळवायचं काम चाललेलं आहे. तर आमची एवढीच मागणी आहे, ती जागा तुम्ही आमचे घर का पाडले, काय कारण आहे? ती जागा आज बी खाली आहे आणि तिथं कचरा टाकायचं काम सुरू आहे.
अनेक वेळा मोर्चा आंदोलने झालीत, पण योजना प्रत्यक्षात उतरलेली नाही. त्यामुळे शासनाने आता तरी तातडीने ही घरे बांधून द्यावीत.